आजच भेट द्या हिरो मोटोकॉर्पचे अधिकृत वितरक टार्गेकर बंधू विटा यांच्या सिद्धिविनायक हिरो इथं.
फोन दोन एकवीस पंचवीस बावीस आणि तेवीस.
tasgaon lodhe गावातील उर्मट ग्रामसेवकाच्या जाचाला कंटाळून सरपंचांसह ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला टाळे ठोकले आहेत.
tasgaon तालुक्यातील लोढे गावच्या ग्रामसेवक एस एन स्वामी या वेळेवर कामावर येत नाहीत आणि जरी आल्या तरी त्या लोकांची कामे न करता अडवणूक करतात. त्यांची भाषाही उद्धट आहे. याचा परिणाम गावातील विकास कामांवर होत आहे. याला वैतागून सरपंच शाणाबाई घुटुगडे, उपसरपंच ईश्वर पाटील व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह संतप्त ग्रामस्थांनी शुक्रवारी ग्रामपंचायतीला टाळे ठोकले. त्यांची तात्काळ बदली करा व चांगला ग्रामसेवक द्या या मागणीसाठी गटविकास अधिकारी अरुण जाधव यांना याबाबत निवेदन दिलं आहे. ग्रामसेवक दिला जात नाही तोवर टाळे काढणार नसल्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. दिलेल्या निवेदनात त्यांनी सांगितले की दुपारी दोन वाजेपर्यंत ग्रामपंचायतीला टाळाच लागलेला असतो. फोन केल्यास तासगावला मीटिंग आहे, उद्या या, परवा या अशा बतावण्या मारून कामाला दांड्या मारल्या जातात. परिणामी गावातील लोकांना कागदपत्रांसाठी त्यांची वाट पाहावी लागते. गावातून फोन आला की तासगावला मीटिंग आहे म्हणून सांगायचे आणि तासगावातून अधिकाऱ्यांचा फोन आल्यास गावात आहे असे सांगायचे, असा प्रकार त्यांचा सुरू आहे.